योजनेच्या डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास तर सुरुवात झाली, परंतु फक्त बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आणि आज सकाळपासूनच या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. बहुतांश बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला असेल. जर अद्याप देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला नसेल तर साधारणतः दोन ते तीन तासांमध्ये तुमच्या देखील खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे पैसे जमा होतील. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत असून लगेच जानेवारी महिन्याचा देखील हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. खरं तर सरकार दोन हप्त्यांचे पैसे एकत्र देणार होतं, परंतु निवडणूक आयोगाने सरकारला आगाऊ हप्ता देण्यासाठी नकार दिला. त्यामुळे सरकारने फक्त डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता वितरित करण्यासाठी मान्यता दिली. आता डिसेंबर महिन्याचे पैसे बहिणींच्या खात्यावरती जमा होत असून बऱ्याच बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला आहे आणि जसा अठरावा हप्ता हा पूर्णपणे बहिणींच्या खात्यावरती जमा होईल तसा लगेच जानेवारी महिन्याचा देखील एकोणीसवा हप्ता जमा होणार असल्यामुळे बहिणींना एकोणीसव्या हप्त्याची देखील प्रतीक्षा किंवा काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता राज्यातील किती बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार तर बघा, सुरुवातीला म्हणजेच की योजना सुरू झाल्यापासून म्हणजेच की लाडकी बहीण योजनेची राज्य सरकारने जेव्हा घोषणा केली होती तेव्हा साधारणतः दोन कोटी बासष्ट लाख महिलांनी अर्ज केले होते, परंतु या ठिकाणी दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी सुरुवातीला हप्ता जमा करण्यामध्ये आला. त्यानंतर सरकारने पडताळणी सुरू केली, कारण की बऱ्याच बोगस महिला देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचं उघड आलं. त्यानंतर राज्य सरकारने लाडकी बहीण योजने योजनेची पडताळणी सुरू केली. आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी म्हणजेच की सरकारने सुरू केल्यानंतर त्यानंतर बऱ्याच बहिणींना अपात्र करण्यामध्ये आले. आता सुरुवातीला किती तर सुरुवातीला दोन कोटी बावन्न लाख महिला योजनेसाठी पात्र होत्या. त्यानंतर पहिली पडताळणी झाली. पहिल्या पडताळणीमध्ये दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला पात्र होत्या. त्यानंतर बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता वाटप करण्या म्हणजेच की करताना देखील सरकारने पडताळणी केली होती, तेव्हा दोन कोटी पस्तीस लाख महिला पात्र होत्या. आणि त्यानंतर राज्य सरकारने पुन्हा एकदा बहिणींची पडताळणी केली आणि त्यामध्ये देखील बऱ्याच महिलांना अपात्र करण्यामध्ये आले असून आता लाडकी बहीण योजनेसाठी दोन कोटी तेवीस लाख म्हणजेच की लाडक्या बहिणी आता पात्र आहेत आणि याच बहिणींच्या खात्यावरती सध्या डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा होत आहे आणि जानेवारी महिन्याचा देखील एकोणीस हप्ता जमा केला जाणार आहे. आता तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला नसेल तर काळजी करू नका. आज म्हणजेच की येत्या दोन ते तीन तासांमध्ये डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील. पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जर कदाचित आज तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला नाही तर उद्या होईल, कारण की सध्या जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यामध्ये येत असल्यामुळे बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित झाला होता. त्यानंतर मकर संक्रांतीच्या सणानिमित्त राज्य सरकारने डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता हा वितरित केला आहे. म्हणजेच की सध्या डिसेंबर महिन्याचा हप्ता हा बहिणींच्या खात्यावरती जमा केला जात आहे आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्या पाठोपाठ आता लगेच जानेवारी महिन्याचा देखील एकोणीसवा हप्ता जमा होणार असल्यामुळे बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता लाडकी बहीण योजनेमधून एकूण दोन कोटी तेवीस लाख लाभार्थी या ठिकाणी म्हणजेच की आहेत आणि यातील त्र्याण्णव लाख महिला या शहरी भागातील आहेत आणि बाकीच्या ग्रामीण भागातील महिला आहेत. आता या महिलांना महिलांना दोन महिन्याचा हप्ता देण्यासाठी सहा हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी अपेक्षित आहे. म्हणजेच की कोणत्या दोन हप्त्यांसाठी, तर डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्यासाठी आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्यासाठी या दोन हप्त्यांच्या वितरणासाठी तब्बल सहा हजार सहाशे नव्वद कोटींची तरतूद करण्यामध्ये आली असल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यानुसार आता बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता खरं तर एकत्र देणं देखील अत्यंत आवश्यक होतं, कारण की राज्य सरकारने देखील घोषणा केली होती की या ठिकाणी मकर संक्रांतीच्या सणाच्या निमित्ताने आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये जमा करणार अशी घोषणा सरकारने केली होती. परंतु या ठिकाणी निवडणूक आयोगाने सरकारला दोन हप्ते एकत्र देण्यास नकार दिला, त्यामुळे सरकारने फक्त डिसेंबर महिन्याचा हप्ता दिलेला आहे. जर तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असेल तर साधारणतः एक ते दोन दिवसांच्या अंतराने लगेच तुमच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा देखील हप्ता आता जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जानेवारी महिन्याच्या देखील हप्त्याची काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि जर कदाचित तुमच्या खात्यावरती अद्याप देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर साधारणतः येत्या दोन ते तीन तासांमध्ये डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा होईल. जर आज पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, कारण की या ठिकाणी डिसेंबर महिन्याचे पैसे वाटप करण्यामध्ये येत आहेत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा देखील प्रश्न असेल की आमच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी म्हणजेच की जमा होण्यास उशीर का होतो? तर बघा, राज्य सरकारने पैसे वाटप करण्यासाठी म्हणजेच की प्रक्रिया सुरू केल्यानंतर लगेच राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पैसे या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येत असतात. आता बऱ्याच लाडक्या बहिणींना असं देखील वाटत असेल की म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे. तर बघा म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू केल्यानंतर राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू केली जात असते, परंतु बँकेच्या स्थितीनुसार या ठिकाणी हप्ता जमा होण्यास थोडाफार उशीर लागू शकतो. त्यामुळे बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. जर कदाचित आज तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला नसेल तर उद्या जमा होईल, त्यामुळे तुम्हाला काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला की लगेच जानेवारी महिन्याचा देखील हप्ता जमा होणार आहे, म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या देखील हप्त्याची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. दोन हप्त्यांच्या वितरणासाठी तब्बल सहा हजार सहाशे नव्वद कोटींची तरतूद करण्यामध्ये आली असल्याची माहिती देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी तेवीस लाख बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. डिसेंबरचा हप्ता जमा होत आहे, जानेवारी महिन्यात देखील हप्ता जमा होणार असल्यामुळे बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. पैसे कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. राज्य सरकारने घोषणा केली आणि राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे प्रत्यक्षात बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेची अंमलबजावणी केली असल्याचं देखील सध्या बघायला मिळत आहे. तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले का आम्हाला नक्की कळवा. जर पैसे जमा झाले नसतील तर काळजी करू नका. डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच जानेवारी महिन्याचा देखील हप्ता हा जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत होते. आता पैसे जमा होत आहेत, कोणत्याच बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. दोन कोटी तेवीस लाख बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. आज पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा देखील प्रश्न आहे की या ठिकाणी सरकार म्हणजेच की बऱ्याच महिलांना अपात्र का करत आहे, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमधून आता बऱ्याच महिलांचा हप्ता हा बंद करण्यामध्ये येत आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियम देखील लागू करण्यामध्ये आले होते. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत, म्हणजेच की ज्या महिला पात्र न नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या, बोगस पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा ज्या महिला लाभ घेत होत्या, तर अशा महिलांना अपात्र करण्यासाठी सरकारने काही नवीन नियम लागू केले आणि त्यानुसार सरकारने आता बऱ्याच महिलांना अपात्र केले आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींचा हप्ता हा बंद केला आहे. आता तुम्हाला देखील माहीतच असेल की राज्य सरकारने ई के वाय सीचा नियम देखील लागू केलेला आहे. आता ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली असेल तर अशाच बहिणींच्या खात्यावरती पैसे जमवणार, परंतु ई के वाय सी केली असली तरी देखील बऱ्याच महिलांचा हप्ता हा बंद करण्यामध्ये येत आहे. आता ई के वाय सी केली असली तरी सरकार लाभ का बंद करत आहे, तर बघा बऱ्याच लाडक्या बहिणींचं या ठिकाणी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. आता तुम्ही ई के वाय सी केली असेल आणि तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला देखील अपात्र केले जाईल. म्हणजेच की ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत तर अशा सर्व महिलांचा हप्ता हा सरकार बंद करत आहे. आता राज्य सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई के वाय सी करण्याचे आव्हान केले होते आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई के वाय सी केली तर अशाच बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्यास आता अडचण निर्माण होऊ शकते. जर तुम्ही ई के वाय सी केली असेल आणि तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक असेल आणि तुमच्या खात्यावरती सतरावा हप्ता जमा झालेला असेल तर आता शंभर टक्के तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता जमा होईल. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. परंतु जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास अडचण निर्माण होऊ शकते. आता ई के वाय सी जर तुम्ही केली नसेल तर आता तुम्हाला काय करावे लागणार, तर बघा आता सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ देणे अत्यंत आवश्यक आहे. जर राज्य सरकारने पुन्हा एकदा ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ दिली तर नक्कीच ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी राहिली आहे अशा बहिणींना दिलासा मिळू शकतो. परंतु अद्याप देखील सरकारने ई के वाय सीची मुदतवाढ देण्याबाबत कोणताही निर्णय या ठिकाणी जाहीर केला नसल्यामुळे आता लाखो महिलांचा हप्ता बंद होण्याची दाट शक्यता आहे. कारण की सरकारने सांगून सुद्धा लाखो महिलांनी ई के वाय सी केली नसल्यामुळे आता लाखो महिलांचा हप्ता बंद होण्याची दाट शक्यता आहे. तर म्हणजेच की सध्या जर बघायला गेलं तर सरकारने ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ देणे देखील अत्यंत आवश्यक आहे. जर सरकारने ई के वाय सी करण्यासाठी पुन्हा एकदा एका महिन्याची मुदतवाढ दिली तर या ठिकाणी लाखो लाडक्या बहिणींना हप्ता पुन्हा या ठिकाणी म्हणजेच की मिळण्यास सुरुवात होईल. म्हणजेच की लाखो लाडक्या बहिणींना नक्कीच दिलासा या ठिकाणी मिळू शकतो. तर अशा पद्धतीचे अपडेट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा जर सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर सरकारच्या माध्यमातून आता बऱ्याच महिलांना अपात्र देखील करण्यामध्ये आले आहे. सुरुवातीला दोन कोटी बासष्ट लाख महिला या ठिकाणी योजनेसाठी पात्र होत्या आणि त्यानंतर आता फक्त दोन कोटी तेवीस लाख महिला आहेत. म्हणजेच की लाखो महिलांचा हप्ता सरकारने बंद केलेला आहे. सध्या जर बघायला गेलं म्हणजेच की समोर आलेल्या आकडेवारीनुसार, ताज्या आकडेवारीनुसार राज्यातील दोन कोटी तेवीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता दोन हप्त्यांचे पैसे जमा होतील. कोणत्या दोन हप्त्यांचे, तर डिसेंबरचे पैसे जमा होत असून जानेवारी महिन्याचे देखील पैसे आता जमा होणार आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी आणि जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी म्हणजेच की या दोन हप्त्यांच्या वितरणापोटी सरकारने तब्बल सहा हजार सहाशे नव्वद कोटींची तरतूद केली असल्याची माहिती देखील समोर आली आहे. दोन हप्त्यांचे पैसे जमा होणार आहेत आणि या दोन हप्त्यांचे पैसे वितरित करण्यासाठी सहा हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी हा अपेक्षित आहे. पैसे जमा होत आहेत. कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. लाडक्या बहिणींची अनेक दिवसांची प्रतीक्षा संपलेली आहे. काही कारणास्तव सरकारला देखील हप्ता वाटप करण्यासाठी उशीर होत होता. म्हणजेच की सुरुवातीला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता रखडला, डिसेंबर महिन्याचा हप्ता रखडला, परंतु या जानेवारी महिन्यामध्ये सर्व रखडलेले हप्ते या ठिकाणी बहिणींच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे बहिणींना आता या ठिकाणी दिलासा मिळाला आहे. बहिणींनी सरकारवरती नाराजी व्यक्त केली होती, परंतु या ठिकाणी आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. बहिणींना खुश करण्यासाठी, बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने आता या ठिकाणी पैसे वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार प्रत्यक्षात आता अंमलबजावणी होत असल्यामुळे बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत आहे. जर आज डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही तर उद्या होईल आणि उद्या झाला नाही तर परवा दिवशी शंभर टक्के होईल. सध्या डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे वितरण सुरू आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला की लगेच जानेवारी महिन्याचा देखील हप्ता मिळणार आहे. ही बाब देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होत असतात, त्यामुळे पैसे जमा होण्यास आता विलंब होणार नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीच्या माध्यमातून पैसे जमा केले जात असतात आणि पैसे डायरेक्ट तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होतात. एकदा सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यासाठी बटन दाबलं की लगेच पैसे जमा होत असतात, त्यामुळे बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. परंतु बँकेच्या स्थितीनुसार थोडाफार उशीर देखील लागू शकतो, ही देखील नोंद घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि या ठिकाणी सरकारने हप्ता वाटप सुरू केला की लगेच तुमच्या थेट बँकेच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होत असतात आणि बँकेच्या खात्यावरती पैसे जमा झाले की लगेच तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाले अशा पद्धतीचा मेसेज येईल. मेसेज आल्याच्या नंतर तुम्ही बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. तर ही होती म्हणजेच की राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. पुन्हा एकदा सांगत आहे, डिसेंबर हप्त्याचे वाटप सुरू आहे आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता लगेच मिळणार आहे, त्यामुळे जानेवारी महिन्याच्या देखील हप्त्याची प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली? जर अपडेट चांगली वाटली असेल तर तुमच्या इतर बहिणींसोबत, मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.